नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, येवला लासलगाव मतदारसंघातील मी बोकटे या गावामध्ये आहे व या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे या निवडणुकीकडे. या ठिकाणी कारण की माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचा हा मतदारसंघ भाजपा युती तर्फे अजितदादा गट अ, राष्ट्रवादीतर्फे छगनरावजी भुजबळ साहेब यांची उमेदवारी असून या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस आघाडीतर्फे या ठिकाणी माणिकरावजी शिंदे यांची उमेदवारी आहे. नागरिकांनी नेमकं नागरिकांचं काय मत आहे आपण ते जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम सर्व बोकटे गावातील नागरिकांचे मी खूप खूप स्वागत करतो. अ, दादा, आपलं नाव काय?
सोमनाथ दाभाडे. सोमनाथ दाभाडे.
काय तुमच्या मतदारसंघामध्ये छगनरावजी भुजबळ साहेब की माणिकरावजी शिंदे, एकंदरीत काय कोणाची हवा?
सगळ्यात महत्वाचं सांगायचा उद्देश असा आहे की आम्ही फक्त हवा म्हणण्यापेक्षा आमचं फक्त एकच ध्येय, मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील जो फॅक्टर आहे तो चालणार. आमच्या इथं नाव नव्याण्णव टक्के चालणार म्हणजे चालणार. आम्ही जरांगे पाटलांच्या शब्दाच्या पुढं नाही. मराठी लोकचा जो भुजबळ साहेबांनी जो अपमान केलेला आहे तो आम्हाला अक्षरशः काळजाला लागलेला आहे. आमचं हृदय जे भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलेले ते सर्व मराठी समाजाच्या विरोधात केलेले आणि त्याच्यामुळे आमचं गाव नव्याण्णव टक्के ओनली ऑन माणिकराव शिंदे तुतारी. फक्त हा फॅक्टर जरांगे फॅक्टर आहे.
अ, या ठिकाणी छगन भुजबळ साहेब अ, एक अ, मंत्री महोदय आहे, माजी उपमुख्यमंत्री ते महाराष्ट्राचे राज्याचे राहिलेले. अ, त्यांना मराठा समाजाने आतापर्यंत भरपूर वेळा मतदान केलेलं आहे, परंतु त्यांनी जी अ, अ, आतापर्यंत जे वक्तव्य केले ते खूप व्हायरल होत आहे.
त्यांनी
त्यापैकीच एक वक्तव्य म्हणजे काय रे आमदाराला गावबंदी, मंत्र्याला गावबंदी, काय रे सातबारा तुमच्या बापाच्या नावावर केला काय रे? काय वाटतं तुम्हाला?
ह्याच ह्याच वक्तव्यामुळे पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्र, मी म्हणत नाही आमच्या तालुक्यात झालाय, पण पूर्ण महाराष्ट्रात मराठी समाज हा त्यांच्यावर रोष रोष आहे आणि हा रोष आम्ही मतदानातून दाखवणार आहे. आणि आमच्या गावात वैयक्तिक सांगतो मी, आमच्या गावात पूर्णपणे पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे भुजबळ साहेबांनी जेवढे वक्तव्य केलेले जेवढे वक्तव्य केलेले ते सर्व आमच्या इथं फिट झालेले.
दादा उभे राहा.
आणि भुजबळ साहेबांच्या वक्तव्यामुळे आमचा हा टोटल मराठी समाज हा टोटल म्हणजे टोटल त्यांनी आमच्या दाढ्या बादराला आम्हाला स्वतःला लावलेलं आहे. त्याच्यामुळे आणि काय काय बोललेले असेल नाही ते पण जरांगे
ते असे बोललेले की जे न्हावी बांधव आहे यांच्या मराठ्यांचे एकाच्याही हाजामती, एकाच्याही हाजामत कोणी एकमेकाच्या करा म्हणजे कोणाच्याही एकाच्याही हाजामत करायची नाही.
दाढ्या करायच्या नाही,
त्यांना म्हणा तुम्हीच आपापल्या आपापसात भादरा.
स्वतःच्या बाजरा बाजरा. आणि हेच वक्तव्य आता समोर न्हाव्याचं दुकान आहे, त्यांनी फक्त एवढं म्हणा का आमच्या मराठी दाढ्या करू शकत नाही, आता न्हावी समाजाचा व्यक्ती सुद्धा आमच्या बाजूलाच बोलणार.
तो सुद्धा आमच्या
काय वाटतं मंत्री महोदयाचं असं जे वक्तव्य आहे ते योग्य वाटतं का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही. त्यांनी समाजात एकदम द्वेष निर्माण करून टाकला. आमच्या गावात जे सगळे सगळे जास्त म्हणजे आमच्या इथं सर्व समाज एकत्र राहत होता, त्याच्यामुळे त्यांनी जो समाजात द्वेष निर्माण करून टाकलाय, समाजात जो द्वेष निर्माण केलाय तो कदापिही सहन करण्यासारखा नाही.
दादा, मराठा समाजात काही चुकतंय का?
मराठा समाजाचं काहीच चुकत नाही. मराठा समाजाने आतापर्यंत भुजबळ साहेबाला डोक्यावर घेतलं होतं.
सुहास अण्णा कांदे त्यांचाच एक भाग आहे, पण त्यांच्यावर मोठा अन्याय होतो, कारण की ते ओबीसीचे नेते म्हणता, पण नांदगावमध्ये त्यांनी तिथं म्हणजे फुटीरवाद केला. त्या ठिकाणी अपक्ष अपक्ष उमेदवार समीर भुजबळ त्यांचे पुतण्यानं उभं केलंय व गणेश धात्रक त्या ठिकाणी मनमाडमध्ये मोठं मतदान घेतल्यामुळं सुहास अण्णा कांदे एक लोकप्रियता त्यांनी मोठी निवड म्हणजे मिळवलेली.
ऐका ना, ऐका ना,
मराठा समाज सुद्धा त्यांच्या मागे भरपूर आहे, तरी पण त्यांच्या विजयामध्ये मोठी अडचण आता निर्माण झाली भुजबळांच्या या गोष्टीमुळे.
भुजबळांनी काय केलंय तिथं नांदगावमध्ये पण काय केलंय, भुजबळांनी समीर भुजबळ उभा करून ओबीसी ओबीसी मध्ये सुद्धा त्यांनी मतभेद तयार केले. म्हणजे भुजबळ हे ओबीसी नेते आहे हे सुद्धा आता लोकांना शंका निर्माण व्हायला लागली का भुजबळ हा ओबीसी नेता कशा कशामुळे? कारण ओबीसी ओबीसीचं मतदान असताना अपक्ष ओबीसी त्यांचे पुतळे उभे करून त्यांनी समाजाचा अजून रोष ओढून घेतलाय.
आणि सुहास अण्णा कांद्याचा जर विचार केला तर खूप त्यांची लोकप्रियता त्यांच्या समाजामध्ये, पूर्ण समाजामध्ये वाटते, मराठा असो किंवा कोणी पण, नांदगावमध्ये मराठा समाज सुद्धा सुहास अण्णा कांद्यांच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत आनंदी आहे, परंतु त्यांच्यामध्ये काहीतरी बदनामी होईल असं त्यांना आता व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न होतोय.
सुहास अण्णा कांदेंनी जेवढा निधी आणलेला आहे नांदगावमध्ये ते फक्त नांदगाव वाशी सांगू शकता, आम्ही नाही सांगू शकत. पण नांदगाव वासियांना माहिती आहे का सुहास अण्णांनी काय काय कामं केलेले. आज उड्डाण पूल असो, रेल्वेचा पूल असो, सर्व कामं सुहास अण्णा कांदेंनी केलेले. आणि हे फक्त काय केलं यांनी, फक्त ओबीसीचा मी सर्व कैवारी असं करून यांनी सगळ्या समाजाचा रोष निर्माण. आज कोणताही असो, वंजारी असो, मातंग असो, कोणीही असो, कोणीही सर्व सर्व.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ. दादा नमस्कार, आपलं काय नाव? माणिकरावजी नाव सांगा.
मच्छिंद्र आनंद गायकवाड.
माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
आता सगळ्या जनताला कळून चुकलेलं आहे, वाजणार तुतारीच. की तुतारीचे म्हणजे भुजबळ साहेबांनी कामं केले केले नाही असं नाही, पण त्यांचे काहीसे वक्तव्य ते बदलल्यामुळं लोकांचा रोष निर्माण झालेला आहे त्यांच्यावर. त्याच्यामुळं आता आणि आम्हाला पण वाटतं की आमचा पण स्थानिक माणूस कोणीतरी आमदार पाहिजे बा, काहीतरी आमच्या म्हणणं गेलं आणि त्यांना सांगता येईल आणि बोलता येईल बा.
दादा नमस्कार, आपलं काय नाव?
अजय परदेशी.
काय भुजबळ साहेब की माणिकरावजी शिंदे, एकंदरीत तुमच्या परिसरामध्ये पारडं जड कोणाचं वाटतं?
माणिकराव शिंदे.
हा दादा या ना. दादा नमस्कार, आपण सगळ्यांपर्यंत जायचंय कारण की थोडा अंधार पण पडतोय. काय वाटतं, तुमचं काय नाव?
दत्तात्रय दाभाडे.
या ठिकाणी माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
का?
मराठा फॅक्टर.
अच्छा दादा या ना पुढे. काय नाव आपलं?
राजेंद्र दाभाडे.
थोडं मोठं.
राजेंद्र दाभाडे.
माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
माणिकराव शिंदे.
या पुढे. नमस्कार दादा, आपलं काय नाव?
उदय दाभाडे.
डायबी करून येऊ.
अं, माणिकरावजी शिंदे की भुजबळ साहेब?
तसा आम्ही ना भुजबळांना पण पा वीस वर्ष निवडून दिलेलं आहे, परंतु भुजबळांनी ना आमचे मत दुखावले, त्याच्यामुळे आहे ना तुमचा आमचा समाज मराठा बराच.
हा बरोबर आहे. काही एक बाबा पण बोलले भुजबळांनी इथं काम केले, पण भुजबळांनी जे अं, हे जे शब्द काढले ते
भुजबळांचं आहे ना काम पाच वर्ष झालं, पण नंतरचे दहा वर्ष त्यांनी कामच नाही केले. आता तुम्ही आले असतील या रस्त्यावर, पावसात इतके खड्डे होतात. आता तुम्ही आता आले म्हणून काय नाही, पण पावसाळ्यात ना बोगद्यातून निघणं म्हणजे मुश्किल होतं.
अं, दादा दोन मिनिटं या ना इकडे, टी शर्ट दादा दादा अं, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
बाळकृष्ण दाभाडे. बाळकृष्ण दाभाडे.
अं, काय भुजबळ साहेब का माणिकराव शिंदे?
माणिकराव शिंदे.
अच्छा दादा या ना, बाबा या तुम्ही पण या, तुम्ही पण या. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
नानासाहेब भिकाजी मोरे.
काय वाटतं तुमच्या परिसरामध्ये भुजबळ साहेबांचं नाव जोरात दिसतंय का माणिकराव शिंदे यांचं?
भुजबळ साहेब बी खूप भारी नेते, माणिकराव शिंदे पण खूप भारी नेते, पण मला आतापर्यंत मागासवर्गीय असल्यामुळं रेशन कार्ड नाही भेटलं आणि लाडकी बहिणीचे पैसे नाही भेटले, कुठल्याच याच्यात काहीच नाही.
दोन मिनिटं इकडे
परंतु एक शब्द बोलत फक्त विरोध पार्टीवर काहीच बोलत नाही, फक्त गरिबांवर कोणत्या पण नेत्यांनी लक्ष ठेवले पाहिजे, एवढे दोन शब्द बोलायचे होते मला. आणि त्यांचे जे कुठले माणिकराव भाऊ त्यांचं कोणतं ऑफिस असो, छगन भुजबळचं त्यांचं कोणतं ऑफिस असो, त्यांच्या हाताखालचे नागरिक असो का आम्हाला त्यांनी असे फॉर्म भरलेले रिजेक्ट नाही केले पाहिजे. बस एवढे दोन शब्द बोलून.
हा, दादा या ना पुढे. तुमचं काय नाव?
ज्ञानेश्वर तुकाराम कडू.
माणिकरावजी शिंदे का भुजबळ साहेब?
ॲडव्होकेट माणिकराव शिंदे.
मला एक सांगा, लाडकी बहीण योजना जी त्यांनी काढलेली आहे, काय वाटतं?
एक एक नंबर योजना आहे, कारण सर्वसामान्य आदिवासी माणसांना, गरीब गोरगरिबांना ती योजना एकदम योग्य आहे. कारण दोन रुपये दोन रुपयापासून तर दहा रुपयाच्या मिठापर्यंत ती गरज आहे सामान्य माणसाला. आता हा आदिवासी माणूस काय म्हणतो, मला लाडकी बहीण नाही भेटली. हा या माणसाचं एक म्हणजे तळतळाट म्हणून सांगतो, तळतळाट म्हणून सांगतो, का ह्या माणसाला काही यांच्या चुका असू शकतात, मी ते मान्य करतो का तर कागदपत्र पुरावे हे देऊ शकले नाही, याच्यात काही नाही.
काय बोल अं, दुसरा ठीक आहे. अं, दुसरा एक विषय अं, तिकडे बघा ना, थोडं इकडे. मला एक सांगा, जरांगे पाटलांचा एक शब्द आहे की मला वैयक्तिक कोणाला काही बोलायचं नाही, मी त्याच्यात नाही पण आहे, परंतु ज्यांनी आरक्षणाच्या बाबतीत ज्यांनी त्रास दिला, ज्यांनी त्रास दिला, आया बहिणींवर अत्याचार केला, लाखो लोकांवर गुन्हे दाखल झाले, जरांगे पाटलावर एस आय टी स्थापन केली, ज्यांनी त्रास दिला त्यांना सोडणार नाही.
विरोध केला, त्यांच्या त्याला
व माझं आंदोलन काँग्रेस असो किंवा बीजेपी असो, माझं आंदोलन थांबणार नाही.
जरांगे पाटलां जरांगे पाटलांनी एकच सांगितलंय, मी निवडणूक माघार घेतोय. पण ज्या वेळेस सांगितलं, शेवटच्या क्षणी सांगितलं, पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय त्यांनी का मी ज्यांनी ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. आणि ती जागा दाखवायची वेळ फक्त एवढीच आलेली आहे आणि ही जागा दाखवल्याशिवाय मराठी समाज हा गप बसणार नाही.
जरांगे पाटलांची भूमिका कशी वाटते? कारण की त्यांना म्हणतात तो तुतुरीचा माणूस आहे.
ते ते तुतारीचे नाहीये, ते कशाचे नाहीये, ते फक्त एकमेव मराठा समाजाचे एकदम खंबे. आणि आज मराठा समाज हा जातीवंत मराठा समाज हा त्यांच्या पाठीमागे उभाच आहे. आणि असेल कोणी थोडेफार म्हणजे फुटीर, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही, पण मराठा समाज आज नव्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के तरी उभा आहे त्यांच्या मागे. ते जे म्हणतील ते मान्यच आहे सर्वांना. आणि मी पण एक आंदोलक आहे, मी पण जरांगे पाटलाच्या आंदोलनात उभं राहिलेलो माणूस आहे. पण मी सांगतो, जरांगे पाटलाचा शब्द कोणीही टाळू शकत नाही. आमच्या गावात भुजबळ साहेबांचे आता समीर भुजबळ साहेब आले, आपले पंकज भुजबळ साहेब आले होते. पंकज भुजबळ साहेब आल्यानंतर एकही मराठी समाजाचा माणूस तिथं त्यांच्या एकही मराठी समाज त्यांच्या त्यांच्या मीटिंग मध्ये एकही उभा राहिला नाही.
थोडं पुढे घ्या. एक एक महत्वाचा विषय तुम्हाला, नाही नाही एका ठिकाणीच राहू द्या, हलू नका, पुढे घ्या फक्त. एक विषय मी नांदगाव मतदारसंघामध्ये पण फिरलो, वस्तुस्थिती सांगतो, मला शॉक बसला कारण मी ज्यावेळेस जरांगे पाटलाचा विषय घेतला असंच ऐका ऐका ऐका, तर लोक काय म्हटले माहिती का, ठीक आहे जरांगे पाटील ठीक आहे, पण मी एक मराठा, पण सुहास अण्णा कांदे यांचं काम चांगलं आहे आणि आम्ही त्यांच्याबरोबर राहणार आहे.
ओबीसी असून सुद्धा मराठा माणूस त्यांच्या पाठीमागे का उभा आहे का त्यांनी?
तर मराठा मराठा समाज जातीवादी का मग?
नाही नाही नाही, जातीवाद आजही केला नाही. आमच्या सर्व बारा बलुतेदारांना घेऊन आम्ही चालणार माणूस आहे. आम्ही बारा बलुतेदारांना घेऊन चालणारे माणसं आहे. आम्ही आज कोणाचंही काम असू तर मी स्वतः उभा राहतो, आदिवासी असू, हरिजन असू, सर्वांसाठी आम्ही उभे राहतो.
नाही बरोबर आहे.
पण त्या लोकांना तोडण्याचं काम जे भुजबळ साहेबांनी केलं ते एकदम चुकीचं काम केलेलं आहे.
नाही, मला एक म्हणायचंय, भुजबळ साहेबांना पण ओबीसी म्हणतात, सुहास अण्णा कांदे पण, तरी पण सुहास अण्णा कांदेनी जे हृदयात जे प्रेम मिळवले मराठ्यांच्या सुद्धा नांदगावमध्ये, वस्तुस्थिती
त्याच्यात त्याच्यात काही सुहास अण्णा कांदे हे सुद्धा माझ्या मते ऐंशी टक्के निवडून आलेले. फक्त काय काय थोडस थोडस मागं पुढं होणार आहे, पण शेवटी नंतर एका रात्रीत मराठी समाज एकजूट झाला का सुहास अण्णा कांदे हे आलेच समजून झाला.
त्यांना गणेश धात्रक आता मनमाडमध्ये भरपूर मतदान घेणार आहे, त्याच्यामुळे ते निर्णायक मतदान आहे ना.
आणि सुहास अण्णा कांदे संघ गद्दारी कोणी केली आहे? भुजबळ साहेबांनी केलेली आहे. का? का त्यांचा पुतण्या उभा करून तिथं गद्दारी केली सुहास अण्णा कांदे कांदे बरोबर.
पंकज पंकजला पण विधान परिषद दिले, घराणेशाही
ते पंकज साहेबांना दिली, ती मागून गेली, ती काय समोरून नाही गेली, ती पुढून गेली. ती ती म्हणजे त्यांचा विषय असा आहे.
त्यांनी कुठेतरी थांबायला पाहिजे.
आज मी तुम्हाला सांगतो, दराडे साहेबांचं, भुजबळ साहेबांचं काही नाही राहिलं हो. आता तुम्हाला सांगतो, भुजबळ साहेबांनी जे केलंय, जे मराठी समाजाचा द्वेष याला आतापर्यंत ऐंशी टक्के मराठी समाज भुजबळ साहेब मागे उभा होता वीस वर्ष. आता एक एक मराठा राहू शकत नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो.
खूप खूप धन्यवाद दादा. दादा नमस्कार, आपलं काय नाव?
माजी तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष, बरं का. आणि
काय वाटतं नेमकं माणिकरावजी शिंदे की छगनरावजी भुजबळ साहेब?
म- भुज माणिकराव शिंदे आणि भुजबळ साहेब यांच्या भुजबळ साहेबांना अम, उभं क- मा- या तालुक्यामध्ये जे म, पाया रोवला तो माणिकराव शिंदेनी. म्हणजे माणिकराव शिंदे हे किंग मेकर आहेत. माणिकराव शिंदेनी त्यांना उभं केलं आणि बसवणार सुद्धा माणिकराव शिंदे. मराठा लॉबी, जरांगे फॅक्टर आणि सगळ्या, आम्ही जातीवादी नाही, आम्ही शिवाजी महाराजांचे विचाराचे आहोत. आणि या या येत्या वीस तारखेला मराठा समाज एकत्र होऊन, एकजुटीने होऊन वीस तारखेला भव्य म-
तर मित्रांनो, आपण बोगटे या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video journalist Pankaj Gaikwad, G seven news, Bokte, Yeola.